छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अरबी समुद्रातील पुतळ्याबाबत केंद्र आणि राज्य सरकारला नेमकी अडचण काय? आमदार शशिकांत शिंदे यांचा थेट सवाल. महायुती सरकारवर डागली टीकेची तोफ. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांचा अवमान आजवर राज्यात कोण करत आहे हे सर्वसामान्य जनतेला माहिती आहे. महाराष्ट्रात प्रचलित कायदे असताना देखील अवमान करणाऱ्यांवर गुन्हे दाखल केले जात नाहीत. सरकार त्याबाबत फारसे गांभीर्याने घेत नाही. त्यामुळे नवीन कायदा करण्याची मागणी असली तरी सरकारची याबाबतची भूमिका निश्चितच संदिग्ध आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे अरबी समुद्रात स्मारक करण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारला नेमकी कोणती अडचण आहे हे समजत नाही. मुंबईत सद्यस्थितीत केंद्र सरकारकडून समुद्र मुजवून हजारो कोटी रुपयांची कामे सुरू आहेत. त्याला परवानगीच्या अडचणी नाहीत. मात्र पुतळ्याबाबत कशी अडचण येते असा थेट सवाल राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते माजी मंत्री आमदार शशिकांत शिंदे यांनी केला. लासुर्णे तालुका कोरेगाव येथील आपल्या निवासस्थानी शनिवारी दुपारी 12:30 वाजता त्यांनी पत्रकारांशी संवाद साधत राज्य आणि केंद्र सरकारवर टीकेची झोड उठवली.
पक्ष मग भाजप असेल त्यांचे बैठका चालू आहेत. त्यानंतर या जिल्ह्याला 4-4 मंत्री आहेत महायुतीचे आणि प्रत्येक पक्ष मग अजितदादा गटाचा असेल किंवा भाजप असेल की एकनाथ शिंदे गट असेल किंवा सगळे पक्ष आपापल्या पद्धतीने पक्षवाढीच्या बाबतीमध्ये प्रयत्न करतात. आम्ही सुद्धा मध्यंतरी हर्षवर्धन पाटील आणि मी प्रभारी म्हणून आम्ही एक बैठक घेतलेली आहे. आम्ही पण काही प्लॅनिंग केलेले आहे, आम्ही पण दौरे करणार आहोत. आणि आज जर बघितलं तर EVM मशीनच्या बाबतीमधली जी काही शंका होती त्याच्या माध्यमातून ज्यावेळेला सह्याद्रीची निवडणूक झाली ती बॅलेट पेपरवर झाली. बॅलेट पेपरवर निवडणूक झाल्यानंतर ज्या मतदारसंघात विधानसभेला फार मोठ्या प्रमाणात पडझड पाहायला मिळाली, म्हणजे सह्याद्रीच्या कार्यक्षेत्रामध्ये असलेल्या यशवंतनगरमध्ये सुद्धा बाळासाहेबांना कमी मतं मिळाली, हा म्हटलं तर विचार करण्याचा मुद्दा होता. पण त्याच ठिकाणी त्या असलेल्या कारखान्याच्या निवडणुकीला त्यांना तिथेच प्रत्येक ठिकाणी 80% वरती 90% वरती मतं मिळाली. याचा संदेश असा आहे की ही EVM machine manage केली का काय, अशा प्रकारची शंका या ठिकाणी येते. आणि मी म्हणत नाही, मला वाटतं काल कासले नावाच्या एका PIला ज्यावेळेला अटक केली त्याच्या अगोदर त्यांनी स्टेटमेंट दिलं की मला EVM machine छेडछाड करण्याच्या संदर्भातून तिथं आपण गप्प बसा म्हणून 10 लाख रुपये दिले. अनेक एक एक उदाहरणं बाहेर येत आहेत आणि त्यामुळे EVM मशीनवर ठिकाणी शंका केली जाते. आज तुम्हाला माहीत नाही पण देशाचे पंतप्रधान आणि त्यांच्या प्रमुखाच्या समोर अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष आले होते आणि त्यांच्यावर जे आलेले मंत्री होते त्यांनी पण EVM मशीनच्या बाबतीमध्ये स्पष्ट शब्दामध्ये शंका व्यक्त केलेली आहे. म्हणजे ज्या राष्ट्राने पहिल्या प्रथम EVM machine हाताळण्याच्या बाबतीमधला प्रयत्न केला त्याच लोकांनी आता EVM मशीनवर शंका व्यक्त करून बंदी घालावी अशा प्रकारची भारतामध्ये येऊन जर अशा प्रकारचं स्टेटमेंट केलं असेल तर मला वाटतं की आता जनतेचं जी शंका आहे, इतर पक्षांची शंका आहे ती रास्त आहे असं माझं भूमिका आहे. आणि पवारसाहेबांच्या उपस्थितीमध्ये एक नवीन ऊर्जा सह्याद्री कारखान्याच्या निवडणुकीच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट याला निर्माण होईल. साहेबांच्या उपस्थितीमध्ये सत्काराचा कार्यक्रम घेतलेला आहे. आम्ही सुद्धा आता प्रत्येक तालुक्यावाईज आणि याच्यावाईज बैठका घेणार आहे. माझ्याकडे प्रभारी म्हणून 5 जिल्हे होते. आम्ही आता कोल्हापूर सोडला तर बाकीच्या सगळीकडे आमचे दौरे झालेले आहेत. परवाच्या दिवशीसुद्धा मुंबईला बैठका झालेल्या आहेत, काही भूमिका ठरलेल्या आहेत. प्रत्येक प्रयत्न करणार. त्यामुळे कोणाचा कोण कुठे जात आहे कोण काय, आणि आता प्रत्येकजण आपल्या सोयीने ज्यांना सत्तेमध्ये जायचं असतं ते सत्तेमध्ये जाण्यासाठी 100% प्रयत्न करण्यासाठी ते 3 पक्षापैकी कुठला पक्ष आपल्याला सोयीचा आहे त्याप्रमाणे ॲडजस्टमेंट करतात. पण तिथं गर्दी वाढल्यानंतर जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका मग कोणाला ते संधी देणार, स्वतंत्रपणे लढणार का महायुतीतून लढणार हे काय अजून स्पष्ट झालं नाही. आम्ही सुद्धा पक्ष 100% वाढवणार, तालुका वाईज आम्ही बैठका घेणार आहोत, नवीन रक्तांना आम्ही संधी देणार आहोत. आणि बरं आहे ते लोक डबल ह्याच्यावर होती ती एकदा उघड होत आहे आणि त्यामुळे ती गेल्यानंतर त्याच्या जागी नवीन जर मिळाली आणि मिळती मला खात्री आहे तर आम्ही जिल्ह्यामध्ये नवीन पक्ष जोम्याने उभे करू एवढा मला विश्वास आहे.
साहेब, आता EVMवर आपण EVMच्या
EVMच्या बाबतीमध्ये आम्ही मुख्य निवडणूक आयोगाला आम्ही त्याप्रमाणे तक्रारी केलेली आहे. दिल्लीमध्ये त्याच्या हेरिंग पण झालेल्या आहेत, कोर्टामध्ये काही लोक गेलेले आहेत. पण शेवटी निर्णय जो असतो तो कोर्ट आणि EVMच्या बाबतीमध्ये मुख्य निवडणूक आयोग घेतो. आता त्यांनी निर्णय काय घेतले ते तुम्हाला माहिती आहे. त्यांनी कोर्टाने सांगितलं होतं प्रत्यक्ष सुनावणीच्या वेळेला तुम्ही प्रेझेंटेशन करा, त्यात शंका आल्या तर आपण त्याचा फेरविचार करू. निवडणूक आयोगाने सांगितल्यावर तुम्ही त्या ठिकाणी दाखवून द्या. परंतु ते हॅक कसं होतं हे दाखवण्याच्या संदर्भामध्ये एक वेगळ्या प्रकारची यंत्रणा आहे. त्या यंत्रणेला जर आपण त्या ठिकाणी ओपन केलं तर फार मोठं होऊ शकतं, म्हणून लोक ओपन व्हायला मागत नाही असं आम्हाला कळलेलं आहे. परंतु EVM machine hack होते अशा प्रकारची चर्चा ही 100% आहे. आंदोलनं झाली, पण आंदोलन केल्यानंतर ऐकणारे जर तसे ऐकणार नाही. आता हल्ली लोकशाही राहिली कुठं आहे? आता वेगवेगळ्या प्रकारचे कायदे यायला लागलेले आहेत. आता तुम्ही जर बघितलं आता नवीन कायदा राज्यामध्ये आणायचा प्रयत्न सुरू झालेला आहे, जनसुरक्षा कायदा. याच्यामध्ये आता तुमच्या सकट आमच्या सकट सगळ्यांना बोलायला बंदी येते का अशा प्रकारचा भयानक कायदा येतो. त्यामुळे लोकशाहीच्या माध्यमातून आता न्याय मागायचं कुठं हा प्रश्न त्यामुळे EVMचा प्रश्न प्रलंबित आहे.
साहेब, कोरेगाव नगरपंचायतीचा आता साधारण तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरद पवार पक्ष आपला कोरेगाव नगरपंचायत निवडणुकीमध्ये कशा पद्धतीने सामोरं जाणार आहे?
नाही, आम्ही दरवेळेला माझ्याकडे ग्रामपंचायत होती, माझ्याकडे नगरपंचायत आली त्यावेळेला पण माझ्याकडेच होती. काही निर्णय मी चुकीचे घेतले असतील, कारण भावनेचा आदर ठेवून आम्ही निर्णय घेतले. त्याच वेळेला निर्णय जर घेतले नसते तर आज ही परिस्थिती आली नसती. पण मी पाहिलं की काही लोक तिथं ते तीच लोकं त्या ठिकाणी राज्य करतात आणि भ्रष्टाचार करतात. जनतेला सगळं माहिती आहे, परंतु जनता बोलत नाही. शेवटी निवडून देणारे जे कोण आहेत ना त्या लोकांनी हा विचार केला पाहिजे. विकासाच्या नावाखाली स्वतःचा विकास जर काही मंडळी करत असेल, आता तुम्ही बघितलं असेल मी त्या दिवशी पाण्याच्या आणि टाकीच्या जवळच त्या इथं घनकचरा प्रक्रियेचा प्रकल्प सुरू आहे. डम्पिंग ग्राउंड ज्या निकष आणि नियमाला सोडून, म्हणजे निकष लोकवस्तीच्या जवळ नसावा वगैरे हे ते असताना तिथे सोडून डम्पिंग ग्राउंड करताय. आणि मग तिथल्या सुभाषनगरपासूनच्या सगळ्या ठिकाणी जे अंडरग्राऊंड पाण्याची टाकी आहे तिथं जर पावसाच्या पाण्याचा ते जर निचरा गेला तर दूषित पाणी त्या भागाला मिळू शकतं. सगळं आम्हाला दिसतंय, पण बोलत कोण नाही. कारण निवडणूक जिंकायचा फंडा कसा हे काही लोकांना माहिती आहे. म्हणजे विकासाच्या ऐवजी बघितलं तर भ्रष्टाचार प्रचंड प्रमाणात झालेला आहे, सगळ्यांना कळलेला आहे. सामान्य लोकांच्यासाठी योजना राबवण्याच्या ऐवजी त्या चुकीच्या पद्धतीने राबवल्या हे सातत्याने आरोप करताना आमचे 3 नगरसेवक तर फार स्ट्रॉंगली याच्यावर मुद्दे मांडतायत. माझी ज्या CO होत्या त्यांच्या भ्रष्टाचाराचे एक एक नमुने ते काढले होते, माहितीच्या अधिकारात मागितले, मी सभागृहामध्ये मांडलं, सभागृहात चौकशी करायला आदेश दिलेले आहेत. बघू आता चौकशी करतायत का नाही, पण चौकशी केल्यानंतर सत्य बाहेर यावं आणि चुकीचं झालं असेल तर कारवाई व्हावी अशी आमची अपेक्षा आहे. जर झालीच नाही निरडवली. आणि उद्याच्या निवडणुकीला आम्ही प्रामाणिकपणाने लोकांच्या समोर मांडू. शेवटी लोकांनी आणि जनता जनार्दनाने विचार करावा. मी मागच्या वेळा काही चेहरे नवीन दिले होते, परंतु काय आहे की पॉलिसी टेंडन्सी जी आहे, सामान्य प्रामाणिक लोकांनी मतदारांनी जर विचार केला तर काही चुकीचा पायंडा गेल्या अनेक वर्षापासून इथं जो आहे, जनतेच्या पैशावर जे काही लोकांना लूट करतायत ते थांबवायचं असेल तर शेवटी हा जनतेने निर्णय घ्यावा. आम्ही आव्हान करू, प्रतिसाद आता जनतेने द्यावा एवढी त्यावेळची अपेक्षा असणार आहे. खरं म्हटलं तर मी तुम्हाला प्रामाणिकपणाने सांगतो, मी नेहमी म्हणतो, सभागृहात सुद्धा म्हणालो, 2.5-3 वर्षामध्ये ज्या पद्धतीने विकासाच्या नावाखाली ज्या पद्धतीने काम केलं गेलं, ते मला वाटतं या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना सुद्धा आता ते पसंत नसेल, परंतु परवाच्या दिवशी 1 लाख कोटी रुपये MMRDA, MSRDC आणि नगरविकास खात्याच्या माध्यमातून वित्तीय संस्थेकडून कर्ज घेण्यात आलेलं आहे. 1 लाख कोटी मागची तिन्ही बाकी आहेत म्हणून. विकास कुठला होतोय दाखवला जातोय की शहरी भागाला आवश्यक असलेला विकास, शक्तिपीठ, 80,000 कोटीचा रस्ता. माझं प्रामाणिक मत आहे की सामान्य जनतेला अपेक्षित असलेला विकास पाहिजे, ग्रामीण भागातल्या लोकांना अपेक्षित असलेला विकास पाहिजे, तो मिळत नाही. परंतु मोठमोठ्या विकासाच्या नावाखाली टेंडर सिस्टीम जी निघालेली आहे त्यामुळे राज्यावर आर्थिक बोज आलेला आहे. आपण जर बघितलं मागच्या वेळा 8.5 लाख कोटी रुपयाचं कर्ज काढलेलं आहे आणि वित्तमंत्री या राज्याचे प्रमुख काही मुख्यमंत्री वगैरे सरळ सांगतात की आमची कर्ज काढण्याची क्षमता आहे. मग मला असं म्हणायचं की मागच्या राज्यकर्त्यांनी सरकार चालवताना कर्ज काढलं नाही आणि आहे त्या उत्पन्नातून बॅलन्स ठेवला, ही त्यांची चूक झाली का?
आज जर तुम्ही सरसकट कर्जाच्या नावाखाली ज्या पद्धतीने जिथं आवश्यक नाही तिथं त्या पद्धतीने विकासाचा गाडा राखण्यात आहे. लाडकी बहिणीचं पण आता तक्रारी व्हायला लागल्या आहेत. आता दुसऱ्या योजनेमध्ये हळूहळू ही नावं कमी होत आहेत. तुम्ही बघितलं असेल, आता त्यांनी लाडक्या बहिणीच्या माध्यमातून बघितलं तर पहिलं सांगितलं की जे 2 लाभार्थी असतील त्यांना देणार नाही. त्याच्यानंतर ज्यांनी उत्पन्न जास्त असेल त्यांनी लाभ घेतला तर त्यांची नावं केली. आता तिसरं परत आलं की केंद्रातली जी योजना आहे त्या योजनेमध्ये जे लाभार्थी आलेले आहेत मग तेवढे पैसे कमी केले, आता 500 रुपये द्यायला सुरुवात केली. म्हणजे निवडणुकीचा आधार घेऊन तुम्ही लाडक्या बहिणीला फसवलं असा निश्चित होत आहे. दुसरं, शेतकरीच्या बाबतीमध्ये शेतकरी विमा असेल, वीज असेल, माफीच्या बाबतीमध्ये अनेक विषयासंदर्भामध्ये जे काय काही निर्णय झाले त्यामध्ये आत्ता शेतकरी वर्गच कुठे असा प्रश्न यायला लागलेला आहे. आता तुम्ही जर बघितलं तर शहरी भागामध्ये आणि याच्यामध्ये आता सरकारची तिजोरी खाली झाली आहे, मग वेगवेगळ्या प्रकारचे कर लावण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे. आणि मग आता परवाच्या दिवशी रेडी रेकनरचा रेट वाढवलेला आहे. आता तो शहरी भागामध्ये वाढवला आहे, इथं ग्रामीण भागामध्ये किती वाढवला आहे त्याची माहिती घेतो मी, परंतु सर्वसामान्य माणसाला याचा भुर्दंड पडणार आहे. मग एखाद्याने घर घेतलं तर त्या घरामध्ये त्याला जर त्या ठिकाणी वाढीव कर द्यायला लागला तर ही शेवटी लोकांच्या खिशातून पैसे काढायचे आणि दिवाळी साजरी करायचा असा प्रयत्न सुरू आहे. मला वाटतं की सामान्य लोकांना या ठिकाणी अडचणीत आणण्याच्या बाबतीमधला प्रयत्न होतोय आणि त्यावर हळूहळू आम्ही त्यामुळे निश्चितपणाने आवाज उठवण्याचा प्रयत्न 100% करणार आहोत. दुसरी गोष्ट सर्वात महत्त्वाची म्हणजे शासकीय नोकऱ्या बंद झालेल्या आहेत. माझ्याकडे तर रोज नोकरीसाठी इतकी लोकं येतात, मुलं, बेरोजगारीचं प्रचंड प्रमाण वाढलेलं आहे आणि त्यावर शासन गांभीर्य दाखवत नाही, फक्त रेकॉर्डवर दाखवत आहेत की आम्ही असं करतोय, आम्ही हा कौशल्य विकास आणतोय, आम्ही EIची प्रकल्प लाभवतोय, हे करतोय, ते करतोय, सब झूट आहे. आता त्यांनी कामगार कायद्यामध्ये बदल केलेला आहे, बाकीचे सगळे बदल केलेले आहे, नोकऱ्याच उपलब्ध नाही. शासनामध्ये 80,000 नोकऱ्या उपलब्ध आहेत, पण तिजोरीवर भर पडेल म्हणून त्याप्रमाणे निर्णय घेतला जातोय. दुर्दैव अजून असा आहे की शिक्षक भरती नाही, ग्रामसेवक भरती नाही. का तर त्यांना जर कायम केलं तर शासनाच्या तिजोरीवर भर पडतोय म्हणून कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम चाललेली आहे. अनेक प्रश्न आहेत. फक्त आता धार्मिक नावावर, धार्मिक मुद्द्यावर लोकांच्यामध्ये मतभेद करायचे आणि त्यातून राजकारणाची पोळी भाजायचा असा मुद्दा चालू आहे. लोकांना अपेक्षित, तरुणांना अपेक्षित असलेला हे आम्हाला विकास पाहायला मिळत नाही. दुर्दैव आहे महाराष्ट्राच्या आमच्या तरुणांना, महाराष्ट्राच्या जनतेला धार्मिक भावनेवर अडकून नेण्याचा प्रयत्न केला जातो, हे सर्वात मोठं दुर्दैव आहे.
साहेब, आत्ताच खासदार उदयनराजे भोसले म्हणजे महाराज साहेब आणि खासदार छत्रपती संभाजी महाराज यांनी वाघ्या कुत्र्याविषयी रोखठोक भूमिका घेतलेली आहे. 31 मे पर्यंत त्यांनी तो विषय तुम्हाला माहीत आहे, तर आपली काय भूमिका आहे याबाबत?
मी सभागृहामध्ये विषय मांडला होता. कसं आहे की यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची चर्चा आहे आणि या चर्चेला इतिहासाचा आधार घेणं गरजेचं आहे. नक्की काय, तर त्यामध्ये माझं मुख्यमंत्र्यांनी पण सांगितलं की आम्ही इतिहासाचं संशोधन करू. काही लोकांचं म्हणणं आहे की त्यावेळेला ते वाघ्या कुत्रा नव्हताच, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या समोर, स्मारकाच्या समोर पुतळ्याला वाघ्या कुत्र्याची असलेला समाधी ही फार मोठी दाखवलेली आहे. मध्ये छत्रपतीचा तिथं अपमान होतो का अशा प्रकारची भावना झालेली आहे. काही लोकांचं म्हणणं आहे वाघ्या कुत्रा त्यावेळेला होता, परंतु ते करत असताना ती समाधी तिथे असावी का नसावी अशा प्रकारचे वेगळे विषय आहेत. आणि त्या विषयाच्या संदर्भामध्ये मला वाटतं की निश्चितपणाने छत्रपतींनी जी मागणी केलेली आहे, आता जर त्यांच्याच पक्षाचे खासदार जर म्हणत असतील तर त्याच्यावर निश्चितपणाने कारवाई होणं गरजेचं आहे.
मग हटवलं पाहिजे का नको?
दुसरं, आता हे सरकारने निर्णय घ्यावा. उद्या सरकारला याच्या माध्यमातून काय वेगळं राजकारण करायचं असेल तर मला माहीत नाही. शेवटी राज्य सरकारची भूमिका आहे ना इतिहासात. आणि त्यांनी सांगितलं शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये कोणी अपमान केला तर आम्ही आता कायदा करा म्हणून सांगितलं. पहिले कायदे आहेतच ना, पहिले कायदे असताना सुद्धा त्यांच्यावर अटक होत नाही, त्यांना संरक्षण दिलं जातं. हे दुर्दैव आहे. आणि मला वाटतं की आता छत्रपतीचा अपमान महाराष्ट्राचा जो जो करतोय लोकांना माहिती आहे. आणि ज्यावेळेला अशा प्रकारची वेळ येते तेव्हा फक्त निवडणुकीला छत्रपतीची आठवण टाळायची, बाकी काय.
याबाबत आपल्या पक्षाची भूमिका आहे या वाघ्या कुत्र्याचं?
काय आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं पक्षाच्या भूमिकेच्या बरोबरच आमची भूमिका ठाम आहे. हे महाराष्ट्राचं आमचं आराध्य दैवत आहे. छत्रपतींच्या असलेल्या इतिहासाला कोण बदलू इच्छित असेल तर ते शक्य होऊन देणार नाही आम्ही. म्हणून आम्हाला छत्रपतींच्या बद्दलचं जे आहे त्यांचा मान सन्मान ठेवण्याचं काम या ठिकाणी करण्यात यावं. आता मला माहीत नाही, पण मुख्यमंत्र्यांनी त्या दिवशी सांगितलं की उदयनराजांनी पण सांगितलं जर अरबी समुद्रात उभा करता येत नसेल तर मग राजभवनमध्ये करावा. आता राजभवनमध्ये हाय सिक्युरिटी असते, कशी जाऊन देतील लोकांना, जनतेला तिथं. आमचं म्हणणं आहे अरबी समुद्रात तुम्ही केलेलं, पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी तिथं त्या ठिकाणी जलपूजन केलं होतं, तिथं उभी का राहत नाही तो. अहो, वेगवेगळ्या ठिकाणी इतकी मोठी पुतळे उभे राहिले, मग छत्रपतींचा पुतळा का उभा राहू शकत नाही? मला अजून शंका आहे. आम्ही दरवेळेला विषय मांडलेला आहे, परंतु सर्वात जगात मोठा पुतळा व्हावा ही आमची महाराष्ट्राची अपेक्षा, आमची अपेक्षा आहे. तो होऊ नये अशी काही लोकांची इच्छा आहे का ते पण बघावं लागेल ना. त्यांनी खुलासा करायला पाहिजे. स्मारक आम्ही बांधणार बांधणार सांगता, पण हे स्मारक 5 वर्षापासून कशामध्ये थांबलं त्याचा उल्लेख करायला पाहिजे.
त्यांनी सांगायला पाहिजे की परवानगी मिळत नाही, पर्यावरणाची परवानगी मिळत नाही. सरकार पाहिजे ती परवानगी घेतं. आता BPTमध्ये सुद्धा समुद्रामध्ये भर टाकून कामं चालू आहेत ना सेंट्रल गव्हर्नमेंटची, वडाळा साईडला नाही काय काय परवानग्या प्रचंड प्रमाणात परवानग्या मिळतात आणि ह्यांना का भेटू शकत नाही, मला आश्चर्य वाटतंय. त्यामुळे भावना प्रामाणिक असायला पाहिजे. आत्तापर्यंत छत्रपतींचा इतिहास कोणी बदलायला सुरुवात केली तुम्हाला माहिती आहे आणि तो बदलू नये एवढीच आमची इच्छा आहे. सरकारची उधळपट्टी सगळीकडे चालू आहे, मी मगाशीच सांगितलेलं आहे. सरकारची उधळपट्टी इतक्या मोठ्या प्रमाणात आहे आणि केंद्रीय मंत्री आहेत, शेवटी PWDला हेलिपॅडच्या बाबतीमध्ये सरकारी यंत्रणेला हे काम करावंच लागतं, त्यामध्ये कुठला बदल नाही आहे. परंतु एक आहे की डिनर डिप्लोमेसी कुठल्या विषयावर होती त्याची चर्चा जास्त झालेली आहे. म्हणजे यामध्ये रायगडचा पालकमंत्रीपदाच्या बाबतीमधला विषय असेल किंवा काय की भविष्यातल्या राजकारणामधल्या काय अडचणीच्या बाबतीमध्ये विषय असेल का माहीत, ते आता त्यांनाच माहिती. परंतु त्यांनी त्यांचं जेवण स्वीकारलं हा संदेश एकनाथ शिंदेंना आहे का मला माहीत नाही.
त्यांना पैसे आता मिळत नाही सरकारकडून. PWD सरकारची मोठी रक्कम पण सध्या देणार आहे सरकारला, याबाबत आपण काय भूमिका मांडाल?
आत्तापर्यंत शेतकरी आत्महत्या करत होते आणि या सरकारच्यामुळे आता तरुण आत्महत्या करत आहेत. काही दिवसापूर्वी एका तरुणाने सुद्धा या ठिकाणी आत्महत्या केली. विषय काय आहे, त्यामध्ये सुभेला आपण कामं देतो. सुभेला काम देताना PWD वगैरे ह्या ठिकाणची कामं ती बिचारे करतात आणि ते करत असताना त्या कामाच्या संदर्भात टेंडर प्रक्रिया होते. मोठे कॉन्ट्रॅक्टरना काय फरक पडत नाही, परंतु छोटे छोटे जे इंजिनियर, सिव्हिल इंजिनियर झालेली मुलं असतात त्यांनाही कामं मिळतात, ते बँकेचा लोन किंवा काढून ते काम करतात. परंतु गेल्या काही वर्षापासून या असलेल्या लोकांना, कॉन्ट्रॅक्टरना पैसे मिळाले नाही. 30,000 कोटी रुपये माझ्या माहितीप्रमाणे या आत्ता मागील थकबाकी बाकी आहे PWDची. आता चालू बजेटमध्ये 19,000 कोटीचं बजेट दिलेलं आहे. मागचं देणं बाकी असताना 19,000 म्हणजे ह्या खात्यात नाही, सगळ्याच खात्यामध्ये बोंबाबोंब आहे. म्हणजे परवाच्या दिवशी ST कर्मचाऱ्यांना पगार भेटला नाही, मग ते शासना याच्यातून गेलं आहे, त्यामध्ये अर्थ खाते आणि त्यांच्यामध्ये वाद चालले आहे. म्हणजे कुठल्या खात्यामध्ये पैसे नाहीत, कुठल्या खात्यामध्ये, त्यामुळे फार मोठ्या प्रमाणात असंतोष आहे. आणि म्हणून माझं म्हणणं आहे की सरकारने ज्या पद्धतीने त्या लोकांनी बिचाऱ्यांनी काम केलेलं आहे त्यांना वेळेतच रक्कम देण्याच्या संदर्भातला निर्णय.
पण सर, याला कारण काय? म्हणजे नेमकं
पूर्ण अर्थव्यवस्था कोलमडलेली आहे. मी परत परत सांगतो, वाटलं मी तुम्हाला पुराव्यासकट योजना नाही, मागची कामं इतकी काढलेली आहे.
सरकारच्या योजना कारणीभूत असतील याला?
शेवटी तुमचं बॅलन्स असतो. आपलं घरची गृहिणीसुद्धा याच्यापेक्षा चांगलं काम करते. म्हणजे आपल्या घरामध्ये किती पैसे आहेत त्याच्याप्रमाणे ती नियोजन करत असते. ते आमची माय भगिनी तशा प्रकारचे नियोजन करते, ते सरकारला करायला येत नसतं तर अवघड आहे.
मागच्या वेळेला ज्या पद्धतीने कामं काढली गेली त्या कामाचा आता पूर्तता करत जर नसाल, ती पूर्तता करताना जो लोड पडतोय ती अडचणीत आहे. आणि सरकारला भीती, आता जर कर्ज काढलं तर विरोधक किंवा रस्त्यावर विरोधक त्याचे जाब विचारतील, म्हणून हळूहळू वेगळ्या पद्धतीने वित्तीय संस्थेकडून कर्ज काढायचा नवीन प्रकार सुरू झालेला आहे.